हाय नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. तर मित्रांनो, आज आपल्या घरासमोरच्या प्लॉटमध्ये गाजरा आणि हरभर पेरलेलं. तर ह्या बाजूला तर तुम्हाला माहितीच आहे आपण गहू पेरला होता, पण घराच्या समोरचा आपलं प्लॉट आपला पूर्ण मोकळा होता, त्याच्यामध्ये आज आपण गाजरा आणि हरभर पेरले. तर तर त्याला आपण पाणी चालू केलं आहे. तर तुम्हाला दाखवतो आपलं आजचं नियोजन कसं कसं आहे, आपल्या आजच्या ह्या व्हिडिओचं नियोजन काय आहे. चला तर मित्रांनो, हे आहे आमचा घरामधला प्लॉट. तर ह्या प्लॉटमध्ये हे तुम्हाला जे भिजवलेलं रान दिसतंय, तर ह्याच्यामध्ये गाजरं पेरलेले आहेत आणि पलीकडल्या साईडला हरभर पेरलेले आहेत. तर तुम्हाला पलीकडचा तर आपला हे गहू माहीतच आहे, आपण पेरलेला पाठीमागच्या आठवड्यात पेरलेला आहे, ती पण उगवायला लागला, तुम्हाला दाखवतो. तर बघा, ही आहे आपला गहू, गहू उगवायला लागला आहे, तुम्हाला दाखवतो झूम करून. हो का, कसा उगवला आहे जबरदस्त गड्यान गहू आपल्याला पेरून दिला. आणि इकडं ही आपली गाजर भिजवायला चालू आहे. इथं आई बसली आहे. ही मोटर आपली तीनच्या मोटरचे पाणी आहे बघा. काय सोडायचं आहे तुला? चोप बस सगळे सावला जाऊन. सारा काय मित्रांनो असं काढला काय जायचं काय दिसत नाही. लाईट गेली, मोटर बंद झाली. मोटर चालू केल्यापासून कमीत कमी पंधरा वेळेला लाईट गेली आहे. तर गाजराचं सार बघा सात आहेत आणि हरभऱ्याचं पलीकड सात आहेत. तर मित्रांनो, पुन्हा एकदा मोटर चालू केली आहे, लाईट आली आहे. बघा तुम्हाला दाखवतो, मोटर चालू झाली, तुम्हाला झूम करून दाखवतो थांबा. ही एक बाजू राहिली मित्रांनो भिजवायची. आणि इकडं बघा डाळिंबाचे आपण बोर्ड पण आता सोडवून घेतले, ते सुटसुटीत आता खालनं केले, आता एकदा छटणी करून घ्यायची आता. तर ही ज्वारीचा प्लॉट आहे. तर ह्याच्यामध्ये जरा ज्वारी थोडीशी नॉर्मल पातळ उगवली असं मला वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय बघा.